अगदी खमंग खुसखुशीत आळूवडीसारखीच ही बनवली जाणारी पालकवडी. तर ही बनवायची कशी, अगदी सोपी पद्धत आहे. खूप छान मस्त अगदी डिलिशियस अशी रेसिपी. आपण बघा थंड झाल्यावर मी दाखवते, अगदी पूर्ण शिजलेली आहे, छान मस्त खमंग खुसखुशीत. तळल्यावर तुम्हाला ओळखणार सुद्धा नाही की ही पालकापासून बनवलेली आहे. तर अशी पालकवडी बनवण्यासाठी तुम्हाला shalini daughter या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अगदी मस्त छान झालेली आहे बघा वडी. तर माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा यायचं असेल तर तुम्हाला shalini daughter या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा बनवायची कशी, अगदी मस्त सोपी पद्धत आहे. मी पालक आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ती मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेते. अगदी दोनच लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची असं मी याच्यात घातलेलं आहे आणि आधी मस्त फाईन पेस्ट करून घेऊन ठेवते. तर आपल्याला एक दुसरं एक बॅटर तयार करायचं, म्हणजे वडीसाठी जे आत लागतं ना तेच बनवायचं आहे आपल्याला. तर याच्यात मी लाल तिखट वापरलेलं आहे. 2 चमचे मी चण्याच्या डाळीचं पीठ घेते, मीठ, हळद, लाल तिखट आणि तीळ, थोडंसं तेल असं मी सर्व चवीनुसार घालणार आहे. तर आलं आणि लसूणची पेस्ट आपण करून ठेवलेली आहे ती पण घालायची आहे. थोडंसं फिरवून घ्यायचं तेल घातलेलं आणि पाणी घालून मध्यम असं मस्त पीठ बनवून घ्यायचं आहे बरं का. अजिबात घट्ट गोळा अजिबात करायचा नाही, अतिशय पातळ पण करायचं नाही. हे बघा मी दाखवलंय ना, अशा पद्धतीने आपल्याला हे बनवून ठेवायचं आहे. आता मी मैद्याचं पीठ घेतलं चालेल, पण मी हे गव्हाचं पीठ घेतलं. ह्याच्यात थोडंसं तेल घालते म्हणजे क्रंची व्हावं म्हणून. आणि मिक्सरच्या भांड्यात आपण मग अशी पेस्ट करून ठेवणार होतो ना, ती पेस्ट आपल्याला त्याच्यात घालायची आहे. तर मैदा घेतला तरी चालेल पारीसाठी, तर मी गव्हाचं पीठ घेतले. अगदी मस्त मी याची पारीसाठीची कणिक म्हणून ठेवते. तर अगदी मस्त हिरवी हिरवी छान होते हा, बघा एकदम बेस्ट कलर आलेला आहे. असा कलर येण्यासाठी अशा पद्धतीने आपण हे बनवायचं आहे. आता अळूचं पानच हे आपण तयार करतो बरं का. ही अशी पुरी लाटून घ्यायची, मस्त पारी लाटून घ्यायची बघा बरं का. अजिबात जाड पारी करायची नाही, अगदी पातळ मस्त बनवून घ्यायची हा. थोडंसं प्रॅक्टिस केलं तर छान येतं. आपण चपात्या नेहमीच लाटतो तसं लाटून घ्या. आता चमच्याने लावा, चमच्याने काय होत नाही पण तुम्हाला मी दाखवते. तर चमच्याचं काम काय अजिबात होत नाही. बघा लावण्याचा प्रयत्न करते मी, पण मला काही जमत नाही, मी हाताने लावून घेते. आता हाताने लावून झालं ना पूर्ण की दाखवते मी तुम्हाला. दोन्ही बाजून थोडीशी घडी आत घेणार आहे, घ्यायची अजिबात गरज नाही, पण एखाद्याला आवडत नाही ना म्हणून मी असं करायचं. तर त्याच्यात थोडंसं पीठ लावून घ्यायचं. तर मी काय असं जास्त करण्याच्या भानगडीत पडत नाही, डायरेक्ट अशी मी ओळी करून घेते आणि ते मस्त करून ठेवायच्या बरं का अशा वड्या. आता मी एकच तुम्हाला दाखवलेली आहे, बाकीच्या मी माझ्या मी करून ठेवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर अशा पद्धतीने आपण ही वडी बनवून ठेवूया. आता मी दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवले, पाणी उकळले. आता वरून याला तेल लावून घ्यायचं बरं का, कारण का तर ती चाळणीला चिकटून बसेल पीठ म्हणून. तर आपण असं तेल लावून घेऊया. तेलाची बाजू खाली करायची आणि वरून पण तेल लावायचं बरं का, म्हणजे छान होतं. तर माझी मुलगी थोडीशी मदतीला आलेली आहे, ती थोडंसं करते म्हणली मी उकडत ठेवते, तर ती उकडत ठेवते आहे, ती काही बोलत नाही.
बोलायला तर मलाच लागतं. तर अशा पद्धतीने आपल्या आळूवड्या तयार आहेत. तर कट करून घेतल्यात, आता तेलात मी तळून घेते आणि दाखवते बघा तुम्हाला. अगदी खुसखुशीत छान होतात, कोणालाही ओळखणार नाही पालकवडी आहे म्हणून. तर तुम्ही पाहुण्यांना अगदी मस्त करून घालू शकताय. आळूची पानं आणायला जायची गरज नाही. आपल्याकडे पालक असला ना तर आपण अशा वड्या बनवू शकतो आणि shalini daughter या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकतो. तर मस्तपैकी वडे झालेले आहेत, तर तुम्ही पटकन सबस्क्राईब करा.